नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अलीकडेच ABP माझा आणि सी वोटर यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मतचाचणी घेतली आणि त्याचे आकडे समोर आलेले आहेत. ते आकडे मी नव्याने सांगणार नाही, त्याची गरजही नाही आहे. पण हे जे आकडे मांडले जातात त्यात काय बघायचं असतं किंवा आपल्याला काय दाखवलं जातं हे मात्र समजून घेणं आवश्यक आहे. समजून एवढ्यासाठी घ्यायचं असतं की त्यामध्ये आपल्याला काहीतरी दाखवलं जात असतं, पण त्यावेळेला काही लपवलं जातं आहे का याचाही विचार अशा सर्वे आणि त्यांच्या आकडेवारी समोर आणली जाते तेव्हा करणं भाग आहे. आणि अशीच एक गोष्ट मला नव्याने सापडली. तसा ABP pole आणि त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे, पण तोच पोल करणारे किंवा तीच मतचाचणी घेणारे यशवंत देशमुख नावाचे गृहस्थ आहेत, जे त्या सी वोटरचे प्रमुख आहेत. त्यांची एक मुलाखत मला बघायला मिळाली आणि त्या मुलाखतीमध्ये एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती त्यांनी सांगितली, जी त्या एकूण पोल दाखवला देशव्यापी त्याच्यामध्ये आलेली नव्हती. बरखा दत्त नावाची NDTVची जुनी पत्रकार आहे, त्यांची एडिटोरियल काय म्हणतात ती ग्रुप एडिटर वगैरे होती, ती सध्या मोजो नावाचं यूट्यूब चॅनेल चालवते. आणि त्यावर बरखा दत्तने यशवंत देशमुखची एक प्रदीर्घ मुलाखत घेतली आहे आणि ती त्याच सर्वेच्या निमित्ताने आहे. <clears throat> आणि म्हणून मला तो विषय स्वतंत्रपणे मांडावासा वाटला. एकूण उत्तर भारतातले जे आकडे आहेत आणि दक्षिण भारतातले आकडे आहेत यासंबंधी तिने यशवंत देशमुख यांच्याकडून अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मग ठरलेलं ते काही नवीन आहे, मी पण अनेकदा त्या विषयावर बोललेलो आहे की उत्तर भारतामध्ये काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत असलेल्या जवळजवळ 190 ते 200 जागा आहेत आणि तिथे काँग्रेस झुंजण्याच्या अवस्थेत सुद्धा नाही आहे, इतकी दुबळी आहे. आणि तिथे इंडिया अलायन्समधल्या मित्रपक्षांचा काँग्रेसला कुठलाही फायदा मिळण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. आणि दुसरीकडे दक्षिण भारतामध्ये ज्या काही 130 जागा आहेत जिथे भाजप अत्यंत दुबळा पक्ष आहे म्हटलं जातं, तरी त्या 130 जागांपैकी 30 जागा भाजपला मिळणारच आहेत. म्हणजे भाजप हा उत्तरेकडे किंवा उत्तर भारतामध्ये अतिशय प्रबळ पक्ष आहे आणि सांगितलं जातं तेवढा दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पक्ष हा दुबळा पक्ष नाही. हे सगळं त्या बरखा दत्तच्या चर्चेत आलं. पण त्यातला एक भाग जो आहे, जेव्हा हा विषय एका बाजूला घेताना बरखा दत्तने उत्तर प्रदेश ह्या देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्याची जी आकडेवारी आहे त्याच्याविषयी यशवंत देशमुख यांच्याबरोबर जो उहापोह केला तो मला फार महत्त्वाचा वाटला. कारण लक्षात ठेवा, एकट्या उत्तर प्रदेशमधून 80 लोकसभा खासदार निवडून जातात. त्यामध्ये 2014 साली 73 खासदार हे भाजपच्या इंडिया अलायन्सकडे आले होते आणि त्यातले 71 खासदार एकट्या भाजपचे होते. मायावतींचा सफाया झाला होता. काँग्रेसचे दोनच म्हणजे माय लेक आलेले होते आणि उरलेल्या 73 जागा भाजपने जिंकलेल्या होत्या. पण 2019मध्ये मायावती आणि अखिलेश हे एकत्र आले तर भाजपला 63 जागा मिळाल्या आणि अधिक एक मित्रपक्ष 64 जागा, काँग्रेस एकच जागा, मायावती 10 आणि अखिलेश 5. ही सगळी आकडेवारी आहे. पण गंमत अशी आहे मित्रांनो की आज जी परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये आहे त्यामध्ये मायावती अजून इंडिया अलायन्समध्ये आलेल्या नाहीत आणि त्यांनी स्वतःच स्वबळावर सगळ्या जागा लढवण्याची घोषणा केलेली आहे. दुसरीकडे अखिलेश हा काँग्रेसला सोबत घ्यायला तयार आहे, पण काँग्रेस मागेल तितक्या जागा द्यायला बिलकुल तयार नाही. दुसरीकडे राष्ट्रीय लोकदल हा चरणसिंगांचा जुना पक्ष, त्यांचा नातू चालवतो, त्याला काय 2-4 जागा अखिलेश देणार आहे. पण या सगळ्या उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या अशा 2 जागा आहेत ज्या गांधी परिवाराच्या जागा म्हणून ओळखल्या जातात. कित्येक दशकं या जागा गांधी परिवारातलाच कोणतरी किंवा त्यांनी नेमलेला एखादा प्रतिनिधी जिंकत आला. म्हणजे मला आठवतं 1999मध्ये सोनिया गांधींनी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली तेव्हा त्या अमेठी या आपल्या पतीच्या जुन्या मतदारसंघातून उभ्या राहिल्या आणि तिथे त्यांनी ती जागा जिंकली. तेव्हा जी आपल्या सासूची रायबरेली मतदारसंघाची जागा आहे ती त्यांच्या घराण्याचे अत्यंत निष्ठावान सेवक कॅप्टन सतीश शर्मा यांना दिली होती आणि कॅप्टन सतीश शर्मासुद्धा नेहरू परिवाराचे गुलाम म्हणून रायबरेलीतून निवडून आले होते. 2004मध्ये सोनिया गांधींनी आपली पतीची जागा म्हणजे अमेठी हा मतदारसंघ राहुल गांधींना सोपवला आणि सतीश शर्मांना बाजूला करून सोनिया गांधी स्वतः रायबरेलीतून उभ्या राहिल्या, आपल्या सासूच्या म्हणजे इंदिराजींच्या मतदारसंघात उभ्या राहिल्या आणि दोनही जागा त्या दोघांनी जिंकल्या. 2004मध्ये जिंकल्या, 2009मध्ये जिंकल्या, अगदी 2014मध्ये सुद्धा जिंकल्या. पण 2014मध्ये एक असा फरक पडला होता की या दोन जागी भारतीय जनता पक्षाने उमेदवार उभे केले तरी मायावती आणि अखिलेश म्हणजे बसपा आणि सपा या पक्षांनी या दोन जागा गांधी परिवाराला सोडल्या होत्या, लढवल्या नव्हत्या. त्यामुळे थेट लढत भाजप आणि काँग्रेस यांच्यात झाली होती किंवा भाजप आणि गांधी परिवार यांच्यात झाली होती आणि त्या दोन्ही जागा 14मध्ये पण काँग्रेसने जिंकल्या होत्या, अमेठी, रायबरेली. पण 14मध्ये पडलेला एक मोठा फरक असा होता की त्याच्या आधी स्थापन झालेला आम आदमी पक्ष म्हणजे केजरीवालांचा पक्ष हा सतत ओरडाआरडा करत होता की सगळे पक्ष भ्रष्ट आहेत आणि सगळ्यांची गुपचूप आडीमिळी गुपचिडी आहे, त्यामुळे आपल्या मोठ्या नेत्याच्या विरुद्ध आव्हान देऊ शकेल असा कोणी नेता उभा केला जात नाही. मग तो राहुल गांधींच्या विरुद्ध असो, सोनियांच्या विरुद्ध असो, मुलायमच्या विरुद्ध असो, मायावतीच्या विरुद्ध असो, तिथे दुबळा उमेदवार द्यायचा आणि आपल्या विरोधातला पक्ष असला तरी त्याच्या प्रमुख नेत्याला निवडून आणायचं, ये मिली भगत है असं केजरीवाल सांगायचे. आणि म्हणून मला आठवतं की लोकसभेचे वेध लागले तेव्हा केजरीवाल यांनी देशभर 400 उमेदवार उभे केले होते. त्यापैकी एक उमेदवार कवी कुमार विश्वास होते आणि त्यांना मुद्दाम अमेठीतून उभं केलं होतं. आणि राहुल गांधी तिकडे फिरकण्याच्या आधीच कुमार विश्वास आम आदमी पक्षाच्या कामाला लागलेले होते, पण त्यांची डाळ शिजली नाही, कारण प्रत्यक्ष निवडणूक जवळ आली तेव्हा शेवटच्या टप्प्यात अचानक नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी एक मोठा डाव खेळला. तो असा होता की त्यांनी राहुल गांधींच्या विरोधामध्ये स्मृती इराणी यांच्यासारख्या एका तगड्या उमेदवाराला आणून उभं केलं आणि ती खरोखरच अटीतटीची लढाई झाली. 2014मध्ये परत एकदा राहुल गांधी निवडून आले, पण यापूर्वी जे राहुल गांधी 2 लाख, 3 लाख, 4 लाख मतांच्या फरकाने राहुल गांधी किंवा सोनिया गांधी अमेठीतून निवडून येत होत्या, तो फरक घटला. अवघ्या 60,000 मतांच्या फरकाने राहुल गांधींनी 2014मध्ये अमेठी जिंकली. पण त्यानंतर एक मोठा फरक असा पडला की देशाच्या राजकारणात बदल झाला होता.
नरेंद्र मोदी भाजपला प्रचंड बहुमत घेऊन निवडून आले, पंतप्रधान झाले आणि त्यांनी राहुल गांधींच्या विरोधात लढलेल्या स्मृती इराणी यांना केंद्रीय मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेतलं आणि त्यामुळे केंद्रीय मंत्री झालेल्या स्मृती इराणी पराभवानंतर, अमेठीतल्या पराभवानंतर सलग 5 वर्ष अमेठीमध्ये जात राहिल्या, अमेठीच्या मतदारांच्या समस्या समजून घेत राहिल्या, त्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी केंद्र सरकार आणि आपलं केंद्रीय मंत्रीपद स्मृती इराणींनी पणाला लावलेलं होतं. आणि म्हणून 2019ची लोकसभा निवडणूक येईपर्यंत गांधी परिवाराची आणि राहुल गांधींची ही जी हक्काची जागा होती, बालेकिल्ला होता अमेठी, हा ढासळून पडायची वेळ आली. आणि प्रत्यक्ष मतदानापूर्वीच राहुल गांधी, प्रियंका वाड्रा यांना त्याचा अंदाज आला होता, म्हणून घाईगर्दीने सुरक्षित असा केरळातला वायनाड मतदारसंघ शोधून राहुल गांधींनी तिकडून सुद्धा उमेदवारी अर्ज भरला. आणि जेव्हा प्रत्यक्ष मतदान झालं त्यामध्ये राहुल गांधींचा सफाया झाला. 60-70 हजार फरकाने ज्या स्मृती इराणी 2014मध्ये पराभूत झाल्या होत्या, जवळजवळ तेवढीच मतं अधिक जिंकून त्यांनी 50-60 हजारांनी 2019मध्ये राहुल गांधींना अमेठीत पराभूत केलं. आणि हा सगळा इतिहास मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की बरखा दत्त यांनी जी यशवंत देशमुख यांची मुलाखत घेतली, त्यांचं लक्ष त्या रायबरेली आणि अमेठी मतदारसंघावर केंद्रित केलं की तुम्ही जो सर्वे घेतलाय त्यानुसार सध्याची अमेठीची परिस्थिती काय आहे. परत एकदा स्मृती इराणी अमेठीतून निवडून येऊ शकतील का? त्यांचा काँग्रेस उमेदवाराकडून अमेठीत पराभव होईल का? परत एकदा राहुल गांधी अमेठीत उभे राहिले तर राहुल गांधी अमेठीतून जिंकू शकतील का, असा प्रश्न यशवंत देशमुख या सेफॉलॉजिस्टला बरखा दत्तने विचारलाय. आणि यशवंत देशमुखनी दिलेलं उत्तर धक्कादायक आहे, धक्कादायक आहे. ते स्मृती इराणी पराभूत होतील असं तर बिलकुल नाही आहे, पण मग धक्कादायक काय आहे? धक्कादायक एवढ्यासाठी आहे की स्मृती इराणी परत एकदा 2019 प्रमाणे अमेठी हा मतदारसंघ जिंकतीलच, जिंकणार, नक्की जिंकणार.
पण तिथे राहुल गांधींना उभं करण्यात आलं तर फार मोठ्या फरकाने राहुल गांधींचा पराभव होईल आणि स्मृती इराणींचा प्रचंड विजय होईल. त्यामुळे राहुल गांधींनी परत एकदा अमेठीतून निवडणूक लढवणं त्यांच्यासाठी, त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या पक्षाच्या राजकीय भवितव्यासाठी धोकादायक आहे, याचा निर्वाळा मतचाचण्या करणाऱ्या यशवंत देशमुखांनी दिला. कारण मंत्री असलेल्या आणि आधी 5 वर्ष तिथल्या खासदार नसताना सुद्धा जे काम अमेठीमध्ये स्मृती इराणींनी केलंय त्याचा परिणाम आता दिसायला लागलेला आहे. 3-4 दशकं जो मतदारसंघ गांधी परिवाराकडे होता, पण तिथे जिल्हा बनवला गेला तरी जिल्हा कार्यालयसुद्धा जिल्ह्यात नव्हतं, ते बाजूच्या जिल्ह्यात होतं. इतकी दुर्दशा गांधी परिवाराने आपल्यावर निष्ठा ठेवणाऱ्या मतदाराची वाईट करून टाकली होती. तिथे अनेक सुविधा, अनेक विकासाची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, प्रशासकीय कामं, सामान्य जनतेला सुविधा आणि दिलासा देणारी कामं गेल्या 9 वर्षामध्ये, 9.5 वर्षामध्ये स्मृती इराणींनी इतकी केली आहेत की आत्ता फक्त राहुल गांधी तिथून उभे राहिलेत तर राहुल गांधी नको एवढ्यासाठीच स्मृती इराणींची मतं वाढण्याची शक्यता आहे. राहुल गांधींचा आणखी दणदणीत पराभव अमेठीतला मतदार करेल याचा निर्वाळा यशवंत देशमुख यांनी दिला. अर्थात तो अंदाज आहे, तो 100% बरा ठरेल असं नाही, पण नाहीतरी वायनाडला निवडणूक जिंकल्यानंतर तिकडे गेलेल्या राहुल गांधींनी म्हटलं होतं की उत्तर भारतातले मतदार अडाणीच असतात, मला पहिल्यांदा वायनाडमध्ये बुद्धिमान मतदार मिळाले असं कोड कौतुक राहुल गांधींनीच केलेलं होतं. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, ही अवस्था अमेठी या गांधी परिवाराच्या आजवरच्या बालेकिल्ल्याची आहे. आणि हा एकमेव बालेकिल्ला नाही तर बाजूलाच जो इंदिराजींचा मतदारसंघ दीर्घकाळ होता, जवळजवळ 6 दशकापासून होता, तो रायबरेली मतदारसंघ जिथून गेल्या 3-4 निवडणुका तुमच्या सोनिया गांधी निवडून आल्या, त्या मतदारसंघाची अवस्था काय याचंही उत्तर तुमच्या यशवंत देशमुख यांनी दिलं ते धक्कादायक आहे की कदाचित त्या मतदारसंघामध्ये सोनिया गांधी प्रकृतीमुळे, तब्येतीमुळे निवडणूक लढवणार नसतील तर ती जागा प्रियंका वाड्रांना दिली जाईल, राहुल गांधींची भगिनी आणि सोनिया गांधींची कन्या त्यांना दिली जाईल.
तर काय होईल असा प्रश्न यशवंत देशमुखना बरखा दत्तने विचारला, तेव्हा त्यांनी सांगितलं काही सांगता येत नाही. अमेठीमध्ये राहुल गांधी आणि रायबरेलीत प्रियंका वड्रा उभे राहिले तर अमेठीच्या दुष्परिणामामुळे रायबरेलीसुद्धा प्रियंका वड्रा हरू शकतील. हा प्रियंका वड्रा यांचं एक नाव अजूनही आहे, पण विधानसभा निवडणुकीमध्ये अकारण त्यांना पक्षाची सगळी जबाबदारी सोपवली आणि प्रियंका वड्राकडून उत्तर प्रदेशातल्या काँग्रेस पक्षाचं वाटोळं राहुल गांधींनी करून घेतलं. त्यामुळे प्रियंका वड्रा हा आता हुकमाचा पत्ता राहिलेला नाही. प्रियंका वड्रामुळेच कदाचित रायबरेली काँग्रेसला गमवावी लागेल. मग आणखीन एक प्रश्न असा येतो की मग रायबरेलीमधून राहुल गांधींना उभं केलं तर काय? त्याचंही उत्तर तसंच आहे की अमेठीत पराभूत झालेल्या राहुल गांधींना शेजारच्या रायबरेलीत उभं केलं तर मग ती जागा काँग्रेस हमखास गमावेल, याविषयी निश्चिंत राहा. काय परिस्थिती आली बघा. देशावर परत राज्य करण्याची स्वप्न काँग्रेस पक्ष बघतोय, पण ज्या काँग्रेस पक्षाचे नरसिंहराव वगळता सगळेच्या सगळे पंतप्रधान हे उत्तर प्रदेशातूनच लोकसभेवर निवडून आले, त्या काँग्रेस पक्षाचं आता उत्तर प्रदेशात नामो निशाण तरी शिल्लक राहील का अशी दुर्दशा होऊन गेलेली. आणि त्या दुर्दशेला कारण कोण असेल तर राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा ही सोनिया गांधींची दोन बाळं आहेत, इंदिरा गांधींची नातवंड आहेत. किती विचित्र परिस्थिती असते बघा मित्रांनो. घराणेशाही एखाद्या महान सम्राटाने उभं केलेलं साम्राज्य कसं बघता बघता धुळीस मिळवू शकते त्याचा हा पुरावा आहे. मी वारंवार इब्न खालदून नावाच्या 14व्या शतकातल्या इतिहासकाराचा हवाला देतो. तो म्हणतो की जो पहिला मूळ पुरुष असतो एखाद्या साम्राज्य उभारणाऱ्या राजघराण्याचा, त्या घराण्याचा नातू किंवा पणतू, तिसरी किंवा चौथी पिढी ते साम्राज्य धुळीला मिळवतात. आणि तीच कहाणी आपण भारतात, उत्तर प्रदेशात आणि अमेठी रायबरेलीमध्ये प्रत्यक्ष घडताना बघतोय. <clears throat> अर्थात एक प्रश्न आहे की एवढं सगळं असताना सुद्धा राहुल गांधी अमेठीत उभे राहणार का? सोनिया गांधी आपल्या पुत्राला, लाडक्या पुत्राला रायबरेलीसुद्धा बुडवण्यासाठी तिथून उमेदवारी देणार का? हे सगळे कल्पनेतले प्रश्न आहेत. आत्ता त्याची उत्तरं शोधता येणार नाहीत, पण जे चाचणी करते आहेत त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त केलेला आहे की राहुल गांधी अमेठीत उभे राहिले तर प्रचंड मतांनी हरतील आणि स्मृती इराणी प्रचंड मतांनी जिंकतील. राहुल गांधी अमेठीत ऐवजी रायबरेलीत उभे राहिले तर रायबरेली हा मतदारसंघसुद्धा गांधी परिवाराच्या आणि काँग्रेसच्या हातून निसटू शकतो. मग उत्तर प्रदेशच्या 80 लोकसभा जागांमध्ये काँग्रेससाठी उरलं काय? नाहीतरी एवढ्या प्रचंड प्रांतामध्ये काँग्रेसकडे आज अवघी 2-2.25% मतं शिल्लक राहिलेली आहेत. आणि सर्वेनुसार आणि यापूर्वीच्या निवडणुकांच्या आकडेवारीनुसार भारतीय जनता पक्ष आज उत्तर प्रदेशमध्ये 50% अधिक मतं मिळवणार आहे. आणि याच पद्धतीत राजकारण पुढे सरकत राहिलं तर यशवंत देशमुख म्हणतात की एकट्या उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाने 60% मतं मिळवण्याची मजल मारली तर नवल मानायचं कारण नाही. मित्रांनो, जो पक्ष आगामी लोकसभा निवडणुकीत 44 ते 45% मतं मिळवील, एकटा भाजप, मित्रपक्ष नाही अशी शक्यता असेल, तिथे स्वप्नात तरी काँग्रेस पक्षाला भारत सरकार किंवा देशाचं सरकार स्थापन करण्याची शक्यता उरते का? तुम्ही विचार करा. राहुल गांधी आहेतच मदतीला त्या पक्षाच्या. भाजपसाठी राहुल गांधी हा खरंच शुभशकून ठरलाय मित्रांनो. त्यांच्या स्वतःच्या पक्षासाठी अपशकून असेल काँग्रेससाठी, पण मोदी आणि भाजपसाठी राहुल गांधी आणि प्रियंका वड्रा हे खरोखरच शुभशकून ठरलेत. हे एका चाचणीकर्त्याच्या अभ्यासातून समोर आलेली गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.